ॲम्ब्युलन्स घोटाळ्याबद्दलची मी खरं तर क- करणार आहे. हा घोटाळा साडेसहा हजार कोटी रुपयाचा घोटाळा आहे. तुम्ही जर काही महिन्यांपूर्वी काही बातम्या ऐकल्या असतील, लहान बालकं मृत्युमुखी पडली, गरिबाची मुलं होती, त्याच्याबद्दल बातम्या झाल्या. तिथं मंत्री महोदय गेले, मी हे करील ते करील असं सांगितलं. सर्व उपजिल्हा रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालय जर त्यांना नीट करायचे झाले असते तर दोन हजार कोटी रुपये लागले असते. पण त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून, सामान्य लोकांना व्यवस्था मिळावी याकडे दुर्लक्ष करून त्यांनी साडेसहा हजार कोटीचा घोटाळा इथं केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये maharashtra इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेस त्याच्या अंतर्गत एकशे आठ नंबरची ॲम्ब्युलन्स आपल्या सर्वांना माहिती आहे. दोन हजार तेरा चौदामध्ये हा कॉन्ट्रॅक्ट पहिल्यांदा दिला गेला, ज्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्स सरकारने विकत घेतल्या, एका एजन्सीला म्हणजे बीव्हीजीला ते चालवायला दिल्या. पाच वर्ष झाल्यानंतर बीजेपीच्या काळामध्ये तिथं त्याला रिव्हिजन झालं आणि रिव्हिजन झाल्यानंतर गेल्या महिन्याभरात त्याचं ते संपलं. हे सगळे जी आर आहेत. त्यामुळे ही सर्व्हिस ही गेल्या दहा वर्षापासून सुरू आहे. पण याच्यामध्ये फार इंटरेस्टिंग गोष्ट घडली जी मी पुढे तुम्हाला सांगेल. पण साडेसहा हजार कोटी रुपयाचा जो घोटाळा आहे त्याला सहज आपण काही महत्वाच्या बजेट बरोबर जर कम्पेअर केलं, महिला व बाल विकासचं अख्ख्या महाराष्ट्राचं ब- बजेट सहा हजार सातशे कोटी आहे. म्हणजे हा घोटाळा महिला व बाल विकासच्या बजेट एवढा घोटाळा आहे. कौशल्य विकास जे युवांसाठी महत्वाचं आहे तीन हजार दोनशे सत्तेचाळीस कोटी, म्हणजे डबल घोटाळा इथं झालेला आहे. पर्यटन विभाग तीन हजार चारशे कोटी, मायनॉरिटी पंधराशे कोटी, म्हणजे याच्या चारपट घोटाळा झालेला आहे. ओबीसी आठ हजार दोनशे बावन्न टक्के, त्याचा ऐंशी टक्के हा घोटाळा आहे. दिव्यांग चौदाशे सहासष्ट, एमपीएससीला ज्याच्यात आम्ही म्हणतोय परीक्षा घ्या, साठ कोटीचं बजेट आहे आणि हे शंभर पट घोटाळा हा तिथं आहे. Sarthi, Bharti, Mahajyoti, T R T I, Amrut ह्या सगळ्या संस्था घेतल्या तर तीनशे कोटी दिले जातात आणि हा भ्रष्टाचार साडेसहा हजार कोटी. आम्ही म्हणतो शंभर रुपयाला परीक्षा घ्या, पण इथं भ्रष्टाचार करायला यांना कुठेही काही वाईट वाटत नाही. धाराशिव जिल्ह्यामध्ये खरीप दोन हजार बावीसचा पीक विमा मिळावा यासाठी तिथं शेतकरी अनेक दिवस अनेक महिने आंदोलन करत होते. त्यानंतर त्यांचा हक्काचा पन्नास कोटीचा विमा मिळाला आणि इथं तिथं असणारे जे मंत्री आहेत आरोग्य विभागाचे यांनी डायरेक्ट साडे सहा हजार कोटीचा घोटाळा, कांदा अनुदान आठशे कोटीचं. त्यामुळे हे जे काय आहे ते फार वाईट गोष्ट इथं घडली आहे. दिवसाला अडोतीस बालकं मृत्युमुखी पडतायत आणि हे जो विभाग आहे आरोग्य विभाग हा पैसे खाण्यामध्ये मग्न आहे. त्यामुळे आमचा साफ साफ आरोप आहे साडेसहा हजार कोटीचा अँब्युलन्सचा घोटाळा तो सुद्धा दलालीचा आहे. आता ह्याच्यात खोलात जर आपण गेलो तर इथे बीव्हीजीचा कॉन्ट्रॅक्ट बंद झाल्यानंतर नवीन कॉन्ट्रॅक्ट आता आपल्याला सुरू करायचा आहे. त्याच्यासाठी वेगळ्या वेगळ्या कंपनीला बोलवलं गेलं, ते फार डिटेलमध्ये मी नंतर सांगेल, थोडक्यात तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये चार ऑगस्ट दोन हजार तेवीसला एक जी आर काढण्यात आला, त्याच्यामध्ये दोन कंपन्या घ्यायचं ठरलं होतं, पण नंतर तिसऱ्या कंपनीला कुठेतरी वाईट वाटलं. तिसऱ्या कंपनीचे जे प्रमुख आहेत ते दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटले असं आम्हाला कळतंय, मुख्यमंत्र्यांना भेटले आणि दिल्लीतल्या काही लोकांना भेटले. ज्या काही गोष्टी झाल्या असतील, वाटाघाटी झाल्या असतील, त्यानंतर तो पहिला जी आर हा कॅन्सल झाला. पंधरा मार्च दोन हजार चोवीसला दुसरा जी आर आला, त्याच्यामध्ये तीन पार्टनर घेण्याची परवानगी त्याच्यामध्ये आली. आता ह्याच्यात मी पूर्वीचा पूर्वीचं टेंडर दोन हजार चौदाचं आणि आत्ताचं ह्याला कम्पेअर करत नाही, पण चार ऑगस्ट तेवीस म्हणजे ह्यांनीच काढलेलं जी आर आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीस या दोन जी आरचा फक्त फरक तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये पूर्वी दोन हजार चौदाला अँब्युलन्स ह्या सरकारने घेतल्या होत्या आणि त्या एजन्सीला दिल्या होत्या. इथं तसं केलं गेलं नाही. त्याचं मुख्य कारण अँब्युलन्स एजन्सीनेच घेतल्या, उद्या सरकार बदललं तरी दहा वर्ष त्याच कंपनीला कंपल्सरीली आपल्याला कॉन्ट्रॅक्ट हा जिवंत ठेवावा लागेल, म्हणून असं काही ते गडबड ह्याच्यामध्ये केलेली आहे. ह्याच्यामध्ये कॅपेक्स म्हणजे जे आपल्याला अँब्युलन्स घ्यायचे आहेत ते कॅपेक्ससाठी सरकारनेच पैसा दिला, त्याची किंमत बघा. ए एल एस म्हणजे ॲडव्हान्स जी अँब्युलन्स असते त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस लाख रुपयाचं एक गाडी असं पहिला जी आर मध्ये म्हणजे या सरकारच्या पहिल्या जी आर मध्ये धरलं होतं. ते नंतरच्या जी आर मध्ये दुसऱ्या जी आरला तीन कंपन्याला समाविष्ट करायचं म्हणून चौऱ्याऐंशी लाखाला नेलं. बी एल एस तीस लाखावरनं बासष्ट लाखावर नेली. निनो म्हणजे लहान मुलांसाठी जी काही अँब्युलन्स असते अठ्ठेचाळीस लाखावरनं एक्क्याण्णव लाखावर नेली. आता ह्याच्यात किती कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला. जर ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या जी आर प्रमाणे घेतलं असतं तर पाचशे सत्याहत्तर कोटी रुपये लागले असते, पण ह्यांनी जी आर बदलला, एक हजार एकशे सोळा कोटी रुपये लागले. भ्रष्टाचार त्र्याण्णव टक्के म्हणजे पाचशे एकोणचाळीस कोटी रुपये फक्त अँब्युलन्स घेण्यामध्ये भ्रष्टाचार तिथं झालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण जर ऑपेक्स मध्ये जर बघितलं तर ऑपेक्स मध्ये ऑगस्ट दोन हजार तेवीस आणि मार्च दोन हजार चोवीस मध्ये बघितलं तर ते दोन हजार कोटीचा फरक येतो. त्याच्यानंतर दोन जी आर मधला ऑपेक्सचा मी तुम्हाला सर्वांना सांगितलं, तर म्हणजे टोटल याच्यामध्ये जर भ्रष्टाचार आपण काढला तो रफली हा पाच हजार तीनशे कोटी फक्त ऑपेक्स मध्ये, आणि जर आपण कॅपेक्स त्याच्यात घेतला तर तो साडेपाचशे कोटी रुपयाच्या आसपास जातो. मग आता ह्याच्यामध्ये आम्ही ऑपेक्स जी आहे म्हणजे ऑपरेटिंग कॉस्ट, आम्ही काही कंपनीशी बोललो, आम्ही काही अँब्युलन्सवाल्यांशी बोललो, तिथं जी ऑपेक्स कॉस्ट धरली गेली आहे चार लाख अठरा हजार रुपये, नाहीतर तीन लाख सत्तर हजार रुपये, हे मार्केटमधून काढल्यानंतर आणि तिथं दोन दोन लोक डॉक्टर आणि हे सगळं धरलं तर दोन लाख रुपये येते. त्याच्यामध्ये सुद्धा पाच हजार कोटीचा कुठेतरी भ्रष्टाचार झाला असं आमचं मत आहे. हे सगळे जी आर आणि या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.